बीड अंबाजोगाई रोडवरील लोखंडी सावरगाव येथे बीड फाटा या ठिकाणी भीषण अपघात. हा अपघात इतका जोरात होता की राखेच्या टँकरने मोटरसायकलला जोरात टक्कर दिल्याने मोटरसायकल स्वार सोमनाथ पोपट पवार यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेचा पुढील तपास head constable Ule, constable Bhosale व PSI Gaikwad साहेब हे करत आहेत. आमचे प्रतिनिधी तुकाराम सुवर्णकार, ABV news.
Somnath Popat Pawar हे मयत झाल्याचे दिसून येत आहे. सदर मयतास आम्ही खाजगी रुग्णवाहिकेने सदर अंबाजोगाई येथे पुढील कारवाई पाठवण्यात आलेला आहे. तरी सदर घटनास्थळाच्या दृष्टीने पाहता पूर्वेस अंबाजोगाईकडे जाणारा रस्ता, पश्चिमेस केजकडे जाणारा रस्ता, दक्षिणेस शेख यांची जमीन, दक्षिणेस मातोश्री हॉटेल, उत्तरेस शेख यांची जमीन असा घटनास्थळाची दृश्य आहे. तरी पुढील कारवाई करत आहोत.
पंचाचे नाव?
सदर घटनास्थळ पंच हजर असून पंच क्रमांक 1
तुमचं नाव सांगा.
साक्षीदार क्रमांक 2 असे हजर असून त्यांच्यासमोर पंचनामा करण्यात आला.